मंद्रुप या ठिकाणी अ, आमचे तेलगावचे कोळी बांधव हे ल उपसरपंच लगमांना कोळी असतील किंवा लायाप्पा कोळी सर असतील व त्यांचे सर्व सहकारी आज मंद्रुप येथे येऊन आमचे मंद्रुपचे मित्र आरिफ शेख सर यांच्या अ, घरासमोर किंवा यांच्या ऑफिस कार्यालयासमोर मोठ्या सत्काराचा कार्यक्रम यांनी आयोजित केला आणि आमचा सत्कार अ, त्यांनी सर्वांनी मिळून केलेला आहे. हा सत्कार आम्हाला एक त्यांनी प्रोत्साहन देण्यासाठी असेल किंवा आम्ही नऊ दिवस जो त्याग केला होता यासाठी त्यांनी आमचा हा सत्कार केलेला आहे. त्यामुळं आम्ही समाज बांधव म्हणून किंवा एक आपले सहकारी म्हणून आम्ही त्यांचे मनापासून आभारही मानतो. पण हा आम्हाला सत्कार, सर्वात मोठा सत्कार आम्हाला त्याच वेळेस वाटेल ज्या दिवशी पालक अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सत्तर वर्ष झालं कोळी समाजावर जो अन्याय चालू आहे तो ज्या दिवशी हा कलंक पुसून जाईल किंवा जो अन्याय पारतंत्र्यातून आम्हाला संपून जाईल त्या दिवशी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सत्कार हा झालेला असेल एवढा आम्हाला नक्की वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता आमचे सहकारी अभिमान घंटे यांनी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की दोन दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून की जसं टी एस पी क्षेत्रातील अ, ये- प्रवर्गाला जसे ज्या पद्धतीनं एस टीचे दाखले मिळतात कोळी नोंदीवरून त्याच पद्धतीनं आम्ही ओ टी एस पी क्षेत्रातील देखील अ, कोळी बांधवांना आम्ही शंभर टक्के सर्टिफिकेट देण्यासाठी आम्ही परिपत्रक काढू असं ते बोललेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे किंवा जे सत्तेतले आमदार लोक होते किंवा जे जे कोणी सत्ताधारी आहेत त्यांना अजूनही आमचं तेच सांगणं आहे की तुम्ही जर आचारसंहितेच्या आधी दोन चार दिवसामध्ये जर परिपत्रक काढलं कोळी नोंदीवर तर महाराष्ट्रातल्या सत्तर मतदारसंघामध्ये कोळी समाजाची वीस हजाराच्या पुढं आणि पन्नास हजाराच्या आसपास मतदान आहे, ते सर्वच्या सर्व वनवे हे सत्ताधारी पक्षाला पडेल. आणि जर त्यांनी जर ह्या दोन अ, आचारसंहितेच्या आधी परिपत्रक जर नाही काढलं तर ह्या सत्तर मतदारसंघात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागेल असं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्हाला अजूनही आशा आहे की आचारसंहितेच्या आधी महायुतीचं सरकार असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब, अजितदादा असतील हे आणि पालकमंत्री स्वतः चंद्रकांत दादा त्यांच्या मागं लागून परिपत्रक काढून ह्या कोळी बांधवांना न्याय देतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि आज जे आमचा जो काही सत्कार झाला मंद्रुप भागामध्ये सर्वांचा आम्ही मनापासून ऋणी एवढं नक्की सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.